थोडंसं हसत विलासराव देशमुखांनी म्हटलं होतं, महाराष्ट्रातच आहे ना, तर तुमच्या माणसांना तिथेच पुनर्वसन भेटेल. तर मित्रांनो, माणसाची ओळख ही माणसाच्या कर्तृत्वावर असते, माणसाचं नाव हे माणसाच्या कर्तृत्वावर असते. आणि काही बाजार बुगण्यांनी कितीही ते पुसण्याचा प्रयत्न केला तरी ते पुसल्या जात नसते, कारण त्याचा इतिहास बनलेला असतो आणि ते नाव लोकांच्या मनात कोरलेलं असते. मग तो कोणीही असो, ज्याचं कर्तृत्व त्याचं नाव, मग ते विलासरावच असो की अजून कोणीही. तर मित्रांनो, महत्त्वाचा मुद्द्यावर आहे तुम्ही, हे आहे कोळा पुनर्वसन, ते पाहून घ्या. हे नेर शहरात आहे, नेर शहराला टच आहे कोळा पुनर्वसन. इथले प्लॉटचे भाव ग्रामीण एरिया जरी असला, नगर परिषद टच जरी असलं तरी 1000 रुपयापर्यंत, 1000च्या पार इथले रेट आहे स्क्वेअर फूटचे. तर त्याचं झालं असं मित्रांनो की 2001च्या आधी गावातनी वारे वाहत होते की गावचं धरण येते, गावचं धरण येते, गावचं धरण येते. आणि फायनली 2001मध्ये गावच्या धरणाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. उद्घाटन सोहळ्याला आले होते तत्कालीन त्या खात्याचे मंत्री बाळासाहेब थोरात साहेब आणि इथले जे स्थानिक आमदार होते तेव्हाचे ऊर्जा मंत्री होते माणिकरावजी ठाकरे साहेब. उद्घाटन सोहळा संपन्न झाला आणि त्या कामाला सुरुवात झाली, गती आली, कामाला गती आली, पायाभरणीला गती आली, पुनर्वसनाच्या हालचाली चालू झाल्या. परंतु पेच निर्माण झाला एक की पुनर्वसन दोन हवे होते लोकांना, कारण अर्धे लोक भूमिहीन होणार होते आणि अर्धे लोकांच्या जमिनी तिथं राहत होत्या. अर्धे लोक तिथं पुनर्वसन मागत होते तर अर्धे लोक इथं पुनर्वसन मागत होते. शहरात पाहिजे बा आम्हाला, ज्याच्या जमिनी गेल्या काहीच राहिलेलं नाही शिल्लक, त्यांना तिथं राहणं नव्हतं. त्याच्यामुळे पेच निर्माण झाला, गावागावातच, गावातल्या लोकातच पेच निर्माण झाला का नेमकं पुनर्वसन कुठं घ्यावं. परंतु उद्घाटन सोहळ्याप्रसंगी माणिकरावजी ठाकरे साहेबांचं भाषण होतं, त्या भाषणात त्यांनी म्हटलं होतं की एक गाव दोन पुनर्वसन होऊ शकतात, म्हणून आम्ही त्या दिशेने कामाला लागलो आणि आम्ही ठराव घेतले एक गाव दोन पुनर्वसनाचे. एक ठराव दिला गावच्या तिकडल्या शेताचा आणि एक ठराव दिला इथल्या शेताचा, कारण इच्छासाठी आम्हाला 40-50 एकर शेत लागत होतं आणि नेरला टच हवं होतं, लागून हवं होतं, शहराला लागून हवं होतं. आणि या शेताचा, हे जे दिसते ना तुम्हाला, या शेताचा आम्ही ठराव दिला, या गट नंबर या सर्वे नंबरचा ठराव दिला आणि या मार्गाने कामी लागलो. तर पेच याहीपेक्षा मोठा पडला, कारण एक हे विस्कटीत झालं काम थोडंसं, कारण आम्हाला असं वाटत होतं की हे आमचं पुनर्वसन होणार नाही, कारण हे शेत ग्रीन झोनमध्ये होतं. आता मला सांगा, करोडो रुपयाचं शेत पुनर्वसित लोकांसाठी कोण देणार आहे? ते ग्रीन झोनमध्ये असलेलं कोण उठाठेव करणार आहे? मग आम्ही याची आशा सोडली होती. एक आशेचं किरण आमच्या पुढं होतं, ते म्हणजे रासू गवई साहेब, दादासाहेब गवई साहेब जे तत्कालीन राज्यपाल होते, तर त्यांचा दौरा होता अमरावतीमध्ये. तर आम्ही अमरावतीला गावातले काही कार्यकर्ते, काही लोक दादासाहेब गवईकडे गेलो आणि गवई साहेबांना हे पूर्णपणे समजावून सांगितलं, म्हणजे हा मुद्दा त्यांच्या पुढं मांडला की आमचं पुनर्वसन आम्हाला इथं हवं आहे आणि हे ग्रीन झोनमध्ये शेत असल्यामुळे आम्हाला भेटत नाही आहे. एक गाव दोन पुनर्वसनचा आमचा ठराव आहे. तेव्हा मात्र गवई साहेबांनी क्षणातच कुठलाही विलंब न करता क्षणात तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांना फोन लावला आणि आमचा जो काही प्रश्न होता त्यांच्यापुढं त्यांनी मांडला फोनवरच. आणि त्यावेळचा जो लँडलाईन फोन होता त्याचा स्पीकरसुद्धा चालू होता. विलासराव देशमुख साहेबांना दादासाहेब गवई यांनी फोन लावला आणि सांगितलं की हे माझं गाव आहे, माझं त्या गाव म्हणजे माझं या गाव कोवळा गावावर प्रेम आहे, यांना पुनर्वसन नेरमध्ये हवं आहे आणि इथलं जे शेत त्यांना हवं आहे ते ग्रीन झोनमध्ये आहे, इथंच त्यांना पुनर्वसन हवं आहे, याच्यासाठी तुम्ही काय कराल? तर विलासराव देशमुखांचं उत्तर आलं होतं, दादासाहेब हे जे गाव आहे हे थोडंसं हसत विलासराव देशमुखांनी म्हटलं होतं, महाराष्ट्रातच आहे ना, तर तुमच्या माणसांना तिथेच पुनर्वसन भेटेल. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, पुढच्या 15 दिवसात इथलं कसं ग्रीन झोन हटलं कसं हटलं माहीत नाही, परंतु इथलं आमचं शेत, हे जे शेत आहे जिथं हे पुनर्वसन झालं भव्य आणि दिव्य, हे शेत विलासराव देशमुखांच्या प्रयत्नांनी, म्हणजेच याच्यासाठी ज्या गोष्टी लागत होत्या म्हणजे जिल्हा परिषदचा ठराव ग्रीन झोन काढण्याचा वगैरे वगैरे, ते ॲटोमॅटिकली 15-20 दिवसात कसं झालं, महिन्यात कसं झालं आम्हाला माहीत नाही, परंतु हेच शेत आम्हाला विलासराव देशमुख यांच्या प्रयत्नाने किंवा दादासाहेब गवई असो, बाळासाहेब थोरात साहेब असो, त्या खात्याचे मंत्री, धरणाचे सर्व कामं असो किंवा माणिकरावजी ठाकरे साहेब असो, ह्या कर्तृत्ववान लोकांच्या प्रयत्नाने हे आज आम्ही जिथं आमची लायकी नव्हती, 1 फूट जागा घेऊन शहरात राहणं तर दूर आहे, पण 1 फूट जागा घेण्याची आमची कुवत नव्हती. आज आम्ही इथं घरं बंगले बांधून बसलेलो आहोत. आमच्याकडे आजही 1000च्या वर रेट असलेले प्लॉट आमच्याकडे आत्ताही आमच्या जनावरासाठी, शेत गोट्यासाठी म्हणजे घरं बांधूनसुद्धा शिल्लक आहे. हे कर्तृत्व आहे, हे विलासराव देशमुख सारख्या लोकांचं कर्तृत्व आहे. म्हणून काही बाजार बुगण्या लोकांनी कितीही कर्तृत्ववान लोकांचं नाव पुसण्याचा प्रयत्न केला, ते नाव पुसल्या जात नसते.